नऊ चांगल्या गोष्टी केल्या आणि एक जरी चुकीची गोष्ट केली तरी ती एक चुकीची गोष्ट लोकांच्या जास्त लक्षात राहते असं म्हणतात. तुम्ही ऐकलंय का हे? तुम्हाला असा अनुभव आलाय? अनेकदा आपण स्वतःच्या बाबतीतही हेच करत असतो. आपण केलेल्या कुठल्याही कामगिरीविषयी किंवा आपल्या आयुष्याविषयी जरी चांगल्या गोष्टी असतील तरी आपलं मन हे जास्त वाईट गोष्टींकडेच लक्ष देतं. याला mental filtering म्हणतात आणि ही एक वैचारिक त्रुटी आहे. नमस्कार, मी Dr. Tejaswini Kulkarni आणि मानसिक स्वास्थ्य आणि पॉझिटिव्हिटीवरच्या आपल्या या पॉडकास्टमध्ये आपण आज बघणार आहोत वैचारिक त्रुटी म्हणजेच Thinking Error, ज्याचं नाव आहे mental filtering. Mental filtering म्हणजे नेमकं काय? तर अगदी शब्दशः आपलं मन काही सिलेक्टिव्ह माहिती गाळून स्वीकारतं, म्हणजे सकारात्मक माहिती हे बाहेर ठेवतं आणि नकारात्मक माहितीच गाळून आपल्या मनात घेतं. जास्त फोकस आपला नकारात्मक माहितीवरती होतो. नेत्राचं उदाहरण बघूयात. नुकताच तिला परफॉर्मन्स रिव्ह्यू मिळाला. तिचं नेतृत्व चांगलं होतं, तिचं कॉर्डिनेशन चांगलं होतं, तिची लीडरशिप स्किल्स चांगली होती आणि टाईम मॅनेजमेंटसुद्धा चांगली होती. पण तिला प्रेझेंटेशन स्किल्स सुधारायला सांगितली होती. तिचं मन मात्र हे मेंटल फिल्टरिंग करून फक्त मला काहीतरी इम्प्रूव्ह करायला सांगितलंय, म्हणजे माझी प्रेझेंटेशन स्किल्स चांगली नाही आहेत या गोष्टीकडे लक्ष केंद्रित करत होतं. त्याच्यावरनं तिनं असाही निष्कर्ष काढला की म्हणजे माझ्याकडे क्षमताच कमी आहेत, मी चांगली एम्प्लॉई नाही आहे, चांगली प्रोफेशनल नाही आहे. यातून झालं असं, तिचं मन उदास झालं, ती निराश झाली. हे आहे mental filtering. खरं तर आपल्याला ते खरी परिस्थिती दाखवतच नाहीत, रियालिटीचं एक ट्विस्टेड व्हर्जन किंवा सिलेक्टिव्ह व्हर्जन दाखवतात. त्याच्यातनं अर्थातच नकारात्मक गोष्टींकडे जास्त लक्ष गेल्यामुळे आपलं मन उदास होतं, निराश होतं, आपल्याला भीतीही वाटते. अनेक प्रकारच्या गिल्टसारख्या सुद्धा नकारात्मक भावना आपल्या मनामध्ये हे mental filtering तयार करतं. त्यामुळे मनावरतीही ताण येतो आणि संशोधनांमध्ये असंही दिसून आलेलं आहे की mental filtering हे अँझायटी आणि डिप्रेशनसारख्या मानसिक आजारांशी असोसिएटेड आहे. तुमच्या मनातही असं होतं का कधी? कदाचित सोशल मीडियावरती एखादी पोस्ट केल्यानंतर तुमच्या अपेक्षेपेक्षा त्याला कमी लाईक्स आल्या तर, किंवा चार पाच चांगल्या कॉमेंट्स आल्या पण एखादा निगेटिव्ह फीडबॅक आला तर तुमचं मन त्या निगेटिव्ह कॉमेंटमध्येच अडकतं का? असं होत असेल तर हे mental filtering आहे. कुठून लागत असेल आपल्या मनाला ही mental filtering करण्याची सवय? खरं तर जसं मागे आपण बघितलं होतं तसं भविष्यवाणीमध्ये सुद्धा नॉर्मल आपल्या आयुष्यात आपल्याला त्याची थोडीफार गरज असते, तसं mental filtering सुद्धा नॉर्मली आपण आयुष्यात थोड्याफार प्रमाणात करत असतो. म्हणजेच आपण फोकस करत असतो, एखाद्या गोष्टीवरती लक्ष केंद्रित करत असतो. तुम्हाला अर्जुनाची आणि पोपटाच्या डोळ्याची गोष्ट आठवते का? अर्जुनाचा फोकस इतका शार्प होता की त्याला फक्त आणि फक्त पोपटाचा डोळा दिसत होता. त्याच्या मेंदूनं इतर अनावश्यक माहिती फिल्टर आउट केली होती. अगदी आत्तासुद्धा तुमचा मेंदू mental filtering करतो एका प्रकारचं.
तुम्ही लक्ष देऊन हा व्हिडिओ ऐकताना तुमच्या आसपासच्या जगामध्ये, तुमच्या सभोवताली जे काही घडतंय त्याची माहिती तुमचा मेंदू फिल्टर आउट करून फक्त आवश्यक ती माहिती, म्हणजे या व्हिडिओकडे फक्त तुमचं लक्ष केंद्रित करण्यासाठी तुम्हाला मदत करतोय. आपल्या मेंदूतला थॅलॅमस नावाचा भाग अशी माहिती फिल्टर आउट करायला आपल्याला मदत करत असतो. पण जेव्हा ही माहिती काही गैरसमजांवरतून आधारित फिल्टर होते किंवा काही भावनिक तत्वांवरतून आधारित फिल्टर होते, तेव्हा ही मेंटल फिल्टरिंगची वैचारिक त्रुटी अस्तित्वात येते. आता या मेंटल फिल्टरिंगच्या वैचारिक त्रुटीला आपल्या मनातून बाहेर काढायचं असेल तर काय उपाय आहेत ते आपण बघूयात थोड्या वेळात. त्याच्या अगोदर तुम्ही मला कमेंटमध्ये लिहून नक्की कळवा की तुम्ही या वैचारिक त्रुटीचा सामना कधी केलाय का? तुम्ही कधी असं ऑब्झर्व केलंय का किंवा तुम्ही असं कधी फेस केलंय का की तुमचं मन निगेटिव्ह गोष्टींकडे जास्त फोकस करतं आणि पॉझिटिव्ह गोष्टींना गाळून बाहेर ठेवून देतं? तसं असेल तर मला नक्की कळवा. आता बघूयात सोल्युशन्स. सगळ्यात पहिला टप्पा आहे तो म्हणजे अर्थातच आत्मनिरीक्षणाचा, म्हणजे आपल्या मनाचं निरीक्षण करून हे शोधून काढण्याचा की आपलं मन कुठे अशा प्रकारे सिलेक्टिव्हली गाळून फक्त नकारात्मक माहिती आतमध्ये घेतंय आणि सकारात्मक माहितीला बाहेर ठेवतंय. जिथे जिथे तुमचं मन तुम्हाला असं सांगत असेल की एखादी गोष्ट किंवा एखादी घटना ही या एका निगेटिव्ह एक्सपिरियन्समुळे पूर्णच वाईट आहे, ती जागा आहे स्वतःला या विचारांमध्ये पकडण्याची. एकदा का तुम्ही अवेअर झालात की तुमचं मन इथे अशा प्रकारची मेंटल फिल्टरिंगची वैचारिक त्रुटी वापरतंय, की दुसरा टप्पा येतो तो म्हणजे रियालिटी चेकचा किंवा या वैचारिक त्रुटीला चॅलेंज करण्याचा. ते आपण कसं करू शकतो? तर अर्थात स्वतःला हा प्रश्न विचारून की माझ्याकडे याचे पुरावे आहेत का की ही गोष्ट शंभर टक्के नकारात्मक आहे किंवा ही घटना पूर्णपणे वाईट आहे, याच्यात काहीच चांगली गोष्ट इतर घडलेली नाहीये, या घटनेचे इतर कोणते पैलू आहेत हे आपण स्वतःला विचारून बघूयात. या घटनेतल्या काही सकारात्मक फॅक्टर्सना मी निग्लेक्ट करते का हे स्वतःला विचारून बघूयात. अशा प्रकारे स्वतःशी बोलल्यानं, स्वतःला असे प्रश्न विचारल्यानं आपण या मेंटल फिल्टरिंगच्या त्रुटीला चॅलेंज करू शकतो. या मेंटल फिल्टरिंगला चॅलेंज केल्यानंतर पुढचा टप्पा आहे तो म्हणजे संतुलित विचार रुजवण्याचा, म्हणजे रॅशनल विचार आपल्या मनात रुजवण्याचा. जी रियालिटी आपल्याला आधी ट्विस्टेड दिसत होती त्याला आता आपण डोळस पद्धतीनं, रॅशनल वस्तुनिष्ठ पद्धतीनं आपण बघणार आहोत त्याच्याकडे. म्हणजे काय, तर एखाद्या घटनेमधली आपल्याला फक्त नकारात्मकच बाजू जास्त दिसत असेल तर जाणीवपूर्वक स्वतःच्या मनाला त्यातल्या सकारात्मक बाजू दाखवणं आणि सकारात्मक आणि नकारात्मक अशा दोन्ही गोष्टी मिळून ती बाजू बघण्याचा प्रयत्न करणं किंवा ती घटना बघण्याचा प्रयत्न करणं. उदाहरणार्थ नेत्राच्या केसमध्ये ती फक्त निगेटिव्ह फीडबॅकवरती फोकस करत होती, पण ती संतुलित विचार कसा काय रुजवू शकेल? तर ती त्याच्यासाठी असं म्हणू शकते की हो, मला एक निगेटिव्ह फीडबॅक नक्की मिळालेला आहे, त्याच्यावर मी काम करेन, पण त्याचसोबत मला चार पॉझिटिव्ह फीडबॅकसुद्धा मिळालेले आहेत, माझ्या त्या स्ट्रेंथ्स ग्रो करण्याचा सुद्धा मी प्रयत्न करेन. ओव्हरऑल माझं काम चांगलं झालेलं आहे आणि माझ्यासाठी स्कोप ऑफ इम्प्रूव्हमेंटसुद्धा आहे.
या तात्कालिक उपायांच्या सोबतच आपल्याला मेंटल फिल्टरिंगची सवय काढून टाकायची असेल तर आपल्या मनाला खोलवर जाऊन जरा सकारात्मक गोष्टी पाहण्याची सवय लावावी लागेल. त्याच्यासाठी तुम्ही तुमच्या जर्नलचा उपयोग करू शकता. तुमच्या आयुष्यातल्या, तुमच्या स्वतःमधल्या आणि ओव्हरऑल तुमच्या सभोवताली दिसणाऱ्या चांगल्या गोष्टी वेचायची आपल्या मेंदूला आपण सवय लावूयात. रोज संध्याकाळी तुमच्या जर्नलमध्ये तुमच्या स्वतःमधल्या दोन तीन चांगल्या गोष्टी आणि तुम्हाला अनुभवायला आलेल्या दोन तीन चांगल्या गोष्टी, कदाचित ग्रॅटिट्यूडच्या माध्यमातून असेल किंवा स्वतःच्या अप्रिसिएशनच्या माध्यमातून असेल, लिहून काढा. त्यांनी आपल्या मेंदूला चांगल्या गोष्टी बघण्याची सवय लागेल. जर ही ओव्हर थिंकिंगची, निगेटिव्ह थिंकिंगची सवय तुम्हाला खूप ओव्हरवेल्मिंग झाली असेल, हाताळायला अवघड होत असेल, त्याचा मनावर खूप ताण आला असेल तर तज्ज्ञांचा नक्की सल्ला घ्या. तुमच्या जवळच्या सायकॉलॉजिस्टना किंवा काउन्सिलरला भेटून तुम्ही या गोष्टींवरती नक्की काम करू शकता. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच मानसिक स्वास्थ्यावरच्या व्हिडिओसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.